या गावामध्ये आज देखील जाण्यासाठी रस्ता सुद्धा नाहीये. या गावाने अखेर आपल्या गावामध्ये वीज तरी यावी यासाठी एम एस सी बीकडे पाठपुरावाही केला. मात्र एम एस सी बीने त्यांच्या या मागणीकडे दुर्लक्षच केलं. अखेर एका विदेशी कंपनीची नजर या खेड्यावर गेली आणि या कंपनीनं या खेड्याला सौर ऊर्जेकरता मदतीचा हात दिला आणि अखेर या खेड्यामध्ये वीज आली.
अनेक वेळा प्रयत्न करून सुद्धा आम्हाला शासनातून लाईट मिळाली नाही. या गाड्या यायला सुद्धा इथं व्यवस्था नाही. दोन तीन किलोमीटरवर गाड्या थांबायच्या. मग तिथून ह्या अवजड वस्तू सगळ्या आम्ही काही हे पोल जे आणले हे आवतीवरती झोपून आणली. हे लाईटीचे साहित्य हे आम्ही वजेवर आणली. आता हे कंट्रोल रूमचं सुद्धा काम करताना आम्ही सिमेंटच्या बॅगा सुद्धा डोक्यावर आणल्या.
तर हे गाव मला वाटतं मला आठवत पण नाही का इथं ह्या वाडी वस्तीमध्ये वा- वीज होती, म्हणजे असं आठवत नाही मला कधी. त्यानंतर मग गेल्या वर्षापासून आम्हाला ही वीज आली, त्यामुळं आम्हाला असं म्हणजे कसं मलाच नाही, मग सर्व आमच्या वस्तीतल्या लोकांना सर्वांना आनंद झाला बा. आणि त्या अं, विजेपासून आम्हाला बरेचसा काय फायदा झाला बा. लाईटचा प्रकाश पडू लागला, पोरं अभ्यास करू लागली.
आता ही लाईट आम्हाला याच्यावरती टी व्ही चालते, रेडिओ चालते. आम्हाला याच्या आधी मोबाईल चार्जिंग करायला गावामध्ये जावं लागायचं आणि मोबाईलसुद्धा जपून वापरायचे. मोबाईल हा मी नेहमी स्विच ऑफ करून वापरायचो त्यावेळेस, लाईट नव्हती त्या काळामध्ये.
बॅटरी घेऊन जायचो पहिली, हातामध्ये बॅटरी नेली का पाणी आणायचो. आता उजेड आहे, गेलो का आला पाणी घेऊन.
लोकांना खरं रोड, लाईट, नेटवर्कचं प्रॉब्लेम प्रत्येक असं त्यांनी सॉल्व्ह केलं पाहिजे. ह्या ही इंडियाला आणि भारताला माझी कळकळीची विनंती आहे.
दरेवाडीला तर विदेशी कंपनीने हात दिला, त्यामुळे या गावामध्ये वीज तर येऊ शकली. मात्र अनेक आपल्या देशामध्ये आजही अशी खेडी आहेत की जिथे अनेक प्रकारच्या मूलभूत सुविधा नाहीत. या खेड्यांपर्यंत आपण पोहोचणार कधी? Avinash Pawar, Pune, Bharat for India.